श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा.
नाही, या पार्श्वभूमीवर घेऊ का? या पार्श्वभूमीवर. नमस्कार. आज या ठिकाणी भारत सरकारच्या माध्यमातून व महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जी किमान आधारभूत किमतीवर सोयाबीन तसेच इतर कृषी उत्पादनाचे जी काही परचेस होतं किंवा खरेदी होते, तर त्याच्या संदर्भातलं पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील राजुरी या गावचं हे विनयशील फार्मर प्रोड्युसर कंपनीला या संदर्भातलं काम शासनाने दिलं आणि ते काम त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडलं. हा त्यांचा पहिलाच हंगाम आहे, परंतु आज मितीला सोयाबीन जवळपास इथं दोनशे एकसष्ट मेट्रिक टन एवढं खरेदी झालं आहे आणि त्याच्यापैकी जवळपास दोनशे पन्नास मेट्रिक टन वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये ते शिफ्ट झालं आणि त्याचे पैसे देखील ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावर जे आहे ते जमा झालेले आहेत. हे खूप शेतकऱ्यांच्या दृष्टीने उल्लेखनीय आणि उत्कृष्ट असं काम आहे. शेतकऱ्याला चार पैसे मिळवून देण्यामध्ये जे आहे ह्या विनयशील फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक या मंडळींचं खूप मोठं असं योगदान आहे आणि खूप मोठं हे काम आहे. आणि शेतकऱ्याला बाजार व्यवस्थेमधलं शोषण जर कमी करायचं असेल तर अशा प्रकारची केंद्र ही जागोजागी निर्माण होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळतील. या ठिकाणी यांनी केलेलं सर्वात महत्त्वाचं काम आहे तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत तर या ठिकाणी स्पायरल सेपरेटर्स आहेत. हे स्पायरल सेपरेटर म्हणजे अत्यंत नाममात्र किमतीमध्ये जे आहे तर आपला सोयाबीनमधला काडी कचरा खडे हे दूर करून ते चांगल्या स्वरूपामध्ये निर्मळ करण्याचं काम जे आहे ते अत्यंत जलद आणि प्रभावीरित्या हे करतं आणि अत्यंत नाममात्र त्याला खर्च येतो आणि अत्यंत इफिशियंट असं हे काम आहे. आणि त्याच्या माध्यमातून असं स्वच्छ झालेलं सोयाबीन जे आहे तेच वखार महामंडळ किंवा नाफेडच्या माध्यमातून खरेदी केलं जातं. तर मला वाटतं की अशा पद्धतीने अत्यंत कल्पकरित्या या व्यवस्थेचा उपयोग ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीने केलेला आहे. याचबरोबर मूग, उडीद हे जे आहे ते देखील आहे, मात्र त्याची खरेदीच्या अद्यापर्यंत शासनाकडनं त्यांना परवानगी मिळाली नाही आहे. पण भविष्यामध्ये हे त्यांचं पहिलंच वर्ष असल्यामुळे इतकं उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे, भविष्यात देखील शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही उपक्रम जो आहे तो अत्यंत चांगल्या रीतीने आणि किफायतशीरदृष्ट्या हा राबवला जाईल आणि शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळवून देण्यासाठी ही विनयशील फार्मर प्रोड्युसर कंपनी सतत काम करेल असं या ठिकाणी मला आशावाद आहे. त्या हे जे काही काम सुरू केलं आहे त्याच्याबाबत सर्व संचालक मंडळाचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.